ही मटका कुल्फी बघताय, असली भारी झाली आहे तुम्हाला सांगते. टेक्स्चर तर बघा ना. आणि याचं ना तुम्ही मटका कुल्फी करू शकता, साच्यामध्ये भरून आपली साधी कांडीवाली कुल्फी करू शकता, जसं पाहिजे तसं. मुलं घरी आहेत, परफेक्ट टेक्स्चरवर कुल्फी तयार होते, मुलांना नक्की आवडेल. आणि याला ना फार काही तामझाम नाही बरं का, 3 साहित्यात तयार होते, सोपी आहे. रेसिपी शिकायची आहे तर व्हिडिओला लाईक करा आणि व्हिडिओ पूर्ण बघा. नमस्कार, सरिताच्या स्वयंपाकघरात म्हणजेच आपल्या सरिताज किचनमध्ये आज आपण करणार आहोत सगळ्यांच्या आवडीची आणि बालपणीची आठवण कुल्फी. तर कुल्फी करायला खूप सोपी आहे, अगदी हाताच्या बोटावर मोजणं इतक्या साहित्यामध्ये तयार होते. आणि खरं सांगू का, कुल्फी कशी असावी तर अगदी पारंपरिक आपली पद्धत असते ना, छान अशी रवाळ दाणेदार कुल्फी, तशी कुल्फी असेल त्याची मजाच काही और आहे. तीच कुल्फी आज घरच्या घरी करणार आहोत, कमी साहित्यामध्ये तयार होते आणि करायला खूप सोपी आहे. लहानपणी आठवत आहे ना, आपला उन्हाळ्यात सुट्टी चालू असायची आणि ती घंटा वाजायची आणि आपण सगळे बाहेर धावायचो ती कुल्फी खायसाठी. तीच कुल्फी करणार आहोत. तुमच्या काही कुल्फीच्या वेगळ्या आठवणी असतील तर मला कमेंटमध्ये सांगा. आणि तुम्हा सगळ्यांनाच माहिती आहे सरिताज किचनची खासियत म्हणजे अचूक प्रमाणात परफेक्ट रेसिपीज ज्या तुम्ही पहिल्या प्रयत्नात करायला शिकता. त्यामुळे व्हिडिओला लाईक नक्की करा. रेसिपीला सुरुवात करूया. तर आता कुल्फी करण्यासाठी साहित्य काय लागणार आहे ते आधी सांगते. तर आपल्याला लागणार आहे 2 लिटर फुल क्रीम दूध, अर्धा ते पाऊण कप साखर, 2 टेबलस्पून काजू बदामाची पूड आणि अर्धा टीस्पून वेलची पावडर. तर साहित्य बघितलं, कुल्फी करायला सुरुवात करू. तर इथं मी एका मोठ्या आणि जाड तळाच्या कढईमध्ये 2 लिटर दूध घेतलं आहे. हे दूध आपल्याला फुल क्रीम घ्यायचं आहे, म्हणजे शक्यतो म्हशीचं दूध घ्या, नसेल तर म्हणजे असं टोन मिल्क घ्यायचं नाही ज्याच्यामधनं सगळं फॅट काढून टाकलेलं असतं. साधंच दूध घ्यायचं. 2 लिटर दूध घेतलं आहे. म्हशीचं दूध असेल तर कुल्फी 1-2 जास्त तयार होतील, गाईचं दूध असेल तर 1-2 कुल्फीज कमी तयार होतील. तर आता जाड तळाची आणि पसरट कढई घ्यायची, म्हणजे दूध पटपट आटलं जातं आणि वेळ जास्त जात नाही. तर आता दुधाला उकळी आणूया. तर दुधाला उकळी आलेली आहे. आता आपल्याला काय करायचं आहे, गॅस मध्यम किंवा कमी करायचा, किंवा तुम्ही जर सतत याच्यासमोर उभं राहणार असाल तर गॅस मोठा ठेवला तरी चालेल. आणि याला आपल्याला अर्ध दूध होईपर्यंत आटवून घ्यायचं आहे. फक्त काय करायचं, आटवत असताना कडेला जी साय जमा होत राहते ना ती चांगली खरवडून काढायची, म्हणजे मग तिचे छान असे दाणेदार टेक्स्चर दुधाला येतं आणि कुल्फी पण तशीच होते. आता गॅस मी मध्यम करते, एकदम बारीकही करणार नाही आणि याला असं आटवून घेत राहणार. फक्त दर 2-2 मिनिटांनी कडेची साय मोडत राहायची.
फक्त लक्षात घ्या, असं पसरट भांडं वापरा, म्हणजे दूध पटपट पटपट इव्हॅपोरेट होतं, म्हणजे आटलं जातं आणि घट्ट तयार होतं. चला, एक 15 मिनिटं लागतील याला मध्यम आचेवर आटवून घेऊ. तर हे बघा, एक 15 मिनिटं मी याला मोठ्या आचेवरच उकळून घेतलं. सतत याला मी खरडून घेत होते, म्हणजे तो दाणेदारपणा या कुल्फीत येईल. आता या स्टेजला यामध्ये घालायची आहे साखर. तर इथं मी 0.75 कप साखर घेतली आहे, तुम्ही कमी जास्त करू शकता, पण हे प्रमाण अगदी बरोबर आहे, कारण आपल्याला दूध 2 लिटर जरी वाटत असलं तरी ते आटून आटून कमीच होतं ना. आता गॅस मोठाच ठेवते मी सुरुवातीला आणि साखर याच्यामध्ये विरघळवून घेऊ. तर साखर याच्यामध्ये विरघळली आहे. आता इथं मी पुन्हा गॅस मध्यम करणार आहे आणि याला अजून एक 5 ते 7 मिनिटांसाठी आटवून घेणार. आपल्याला असं थोडंसं रबडी कशी असते तसं टेक्स्चर पाहिजे, पण काय होतं, साखर घातली की पुन्हा तिचं पाणी होतं, पुन्हा दूध पातळ होतं, त्यामुळं अजून एक 5 ते 10 मिनिटं मध्यम आचेवर याला उकळून घेऊ आणि अजून आटवून घेऊ. तर मी तुम्हाला म्हणाले होते की एक 5-10 मिनिट लागतील, पण मला जवळपास 11 ते 12 मिनिट लागले. फक्त आपल्याला काय करायचं आहे ना, हे साखर घातल्यावर जेव्हा आपण ढवळत राहतो ना आटवण्यासाठी, तेव्हा शेवटचे एक 2-3 मिनिटं याला सतत असं ढवळत राहायचं आहे. म्हणजे काय, त्याच्यावर अजिबात साय जमत नाही आणि असे चंक्स येत नाहीत, तर छान दाणेदार टेक्स्चर येतं. जेव्हा आपण मार्केटमधली कुल्फी खातो ना, तर ते खूप मोठ्या प्रमाणात करतात आणि ते काय असं कढईत बिढईत दूध नाही तापवत, एक मोठा चर्नर असतो, म्हणजे एवढा मोठा, त्यापेक्षा साईजप्रमाणे मोठे मोठे चर्नर्स असतात, त्यामध्ये ते दूध आपोआप गरम होत राहतं आणि त्याच्या आतमध्ये आपल्या चॉपरला कसं एक पातं असतं तसं ते सतत फिरत असतं आणि त्यामुळं त्या दुधामध्ये अजिबात लम्स तयार होत नाहीत, साय जमत नाही, छान दाणेदार टेक्स्चर येतं. पण आता आपण चर्नर कुठून आणणार, थोड्या प्रमाणात कढईमध्येच बरं आहे. त्यामुळं फक्त काय करायचं, शेवटचे 2 मिनिटं याला सतत असं ढवळत राहायचं, शक्यतो झाऱ्या वगैरे घ्या, म्हणजे मग ते चंक्स असे राहणार नाहीत आणि दाणेदार टेक्स्चर येईल. आणि हे बघा, हे इतपत घट्ट झालेलं आहे आणि असं टेक्स्चर पण बघा, असं छान असं रवाळ दिसतंय बघा. इतपत घट्ट झालं याचा अर्थ आपलं हे मिश्रण तयार आहे. पाण्याचा अंश पूर्ण निघून गेलेला आहे दुधातला. यामध्ये शेवटी घालूयात काजू आणि बदामाची पावडर आणि वेलची पावडर. काजू बदामाची पावडर घालायची नसेल, नाही घातली तरीही चालेल. याला आता मिक्स करू आणि अगदी 2 मिनिटं मंद आचेवर शिजवून घेऊ. तर 2 मिनिटं याला वेलची पावडर आणि काजू बदामाची पावडर घालून याला मिसळलं, शिजवलं. गॅस करूयात बंद. फक्त काय आहे, आता मला ना असा कलरफुल कुल्फी खूप आवडते, म्हणून एकच पिस्ता आहे, मी अशी आल्याची किसणी असते ना त्याने किसून घालते, म्हणजे कुल्फीमध्ये रंग मस्त येईल, असं मध्ये मध्ये ते हिरवा हिरवा रंग छान वाटेल. चला, पिस्ता घातला, गॅस मी बंद केलाय, याला मिसळून घेऊयात आणि हे मिश्रण पूर्ण गार होऊन देऊ. तर आता हे पूर्ण गार झालंय किंवा कोमट असताना वापरलं तरीही चालेल. आता इथे माझ्याकडे हे ॲल्युमिनियमचे कुल्फी मोल्ड्स आहेत, जे ऑनलाईन सहज मिळतात, डीमार्टमध्ये मिळतील किंवा कुठल्याही केकचं साहित्य जिथं मिळतं ना तिथं तुम्हाला हे मिळतील. ते नसतील तर आपण ग्लास वापरले तरी पण चालतात. आता हे मिश्रण आपण या मोल्डमध्ये भरूया. तर तुम्हाला कुल्फी जशी लहान मोठी पाहिजे ना त्याप्रमाणे तुम्ही मिश्रण भरायचं.
तर हे मिश्रण आपण यामध्ये भरलं, याला हे झाकण लावायचं. हे झाकण लावलं, याच्यामध्ये अशा स्टिक्स मिळतात आईस्क्रीमच्या, त्या रोवायच्या आणि येस, याला डीप फ्रीझरमध्ये सेट करायला ठेवून द्यायचं. किंवा असे लहान लहान ग्लास असतात ना, ते सुद्धा आपण वापरू शकतो. मग ग्लास स्टीलचा असेल, कसाही चालेल. माझ्याकडे हे चहाचे आपले ग्लास असतात ना, तसे ग्लास आहेत, त्यामध्ये मी कुल्फी सेट करणार आहे. आता हे मिश्रण मी केलं तर थोडं घट्ट आहे, यापैकी अगदी इतकं घट्ट जरी नाही झालं तरी चालेल. म्हणजे काजू बदामाची पावडर नाही टाकली ना तर इतकं घट्ट होत नाही. आता इथं मी काय केलं आहे, माझ्याकडे हा रॅपिंग पेपर आहे तो घेतला आहे, त्याला मी फक्त ना मध्ये अशी चीर देऊन घेतली आहे कात्रीने. आपल्याला काय करायचं आहे, हा पेपर या ग्लासवर ठेवायचा, याला रबरने पॅक करायचं. असं पॅक केल्यामुळं काय होतं म्हणजे याच्यावर बर्फाचे क्रिस्टल जमा होत नाहीत. यामध्ये या आपण जी मध्ये चीर दिली आहे ना त्यामधून आपल्याला ही कांडी आतमध्ये घालायची. अशा प्रकारे जर तुमच्याकडे मोल्ड्स नसतील तर तुम्ही ग्लासचा वापर करू शकता. फक्त याला कव्हर जरूर करा, मग ॲल्युमिनियम फॉईल असेल किंवा आपला टिश्यू पेपर असतो त्याने कव्हर केलं तरी चालेल. तर माझ्याकडे इथे अजून असे ॲल्युमिनियमचे 3 मोल्ड आहेत, याच्यामध्ये मी याला सेट करून घेते. किंवा तुमच्याकडे जर असं ग्लास वगैरे काहीच नाही आहे, स्टिक्स नाही आहे, तर सरळ घरातलं कुठलंही भांडं घ्यायचं किंवा असा मटका टाईप घ्यायचा आणि त्यामध्ये हे मिश्रण सेट करायला ठेवायचं. आता याला आपण स्टिक वगैरे लावायची गरज नाही आहे, फक्त असा पेपर लावून याला कव्हर करूया. तर आपण या सगळ्याला सेट करायला ठेवलं आहे. तुमच्याकडे जर मोल्ड असेल तर तसं ठेवा, मोल्ड नसेल तर ग्लासमध्ये किंवा तुम्ही असं एखाद्या फुलपात्रामध्ये वाटीमध्ये सेट करून ठेवा आणि चमच्याने खाल्लं तरीसुद्धा छान लागतं. मटका कुल्फी बघा कधी कधी अशी मटक्यात असते, तिला स्टिक वगैरे लावलेली नसते, ती अशी त्या लाकडी चमच्यानेच खाल्ली जाते. जसं तुम्हाला आवडतं तसं करा, जे घरामध्ये उपलब्ध आहे त्यामध्ये सेट करा. आणि आपण 2 लिटर दूध घेतलं होतं तेवढ्या प्रमाणामध्ये 10 बऱ्यापैकी मोठ्या आणि जाड कुल्फ्या तयार होतात, ज्या बाहेर खूप महाग मिळतात. तर आपण याला सेट करून ठेवलं आहे. फक्त लक्षात घ्या, वर काही ना काहीतरी कव्हर करा, म्हणजे बर्फ साचणार नाही. जसं की एखादा पेपर लावा, ॲल्युमिनियम फाईल लावा किंवा सरळ ताटली झाकली तरी पण चालेल. तर याला मी आता 7 ते 8 तास किंवा रात्रभर डीप फ्रीझरमध्ये ठेवून देणार आहे. डीप फ्रीझरमध्ये म्हणजे कुठं, जिथं बर्फ जमा होतो तिथं. तर आपण याला रात्रभर डीप फ्रीझरला ठेवलं होतं आणि कुल्फी चेक करूयात कशी सेट झाली आहे.
मी बघितलं होतं ऑलरेडी, छान सेट झाली आहे कुल्फी. हे बघा, मस्त सेट झाली आणि अजिबात अशी कडक नाही आहे बरं का, छान अशी सेट झाली आहे पण सॉफ्ट लागते, म्हणजे अशी जिभेवर ठेवली की विरघळणार, अजिबात कुरकुरीत लागणार नाही. आता या कशा काढायच्या माहिती का, इथं पाण्यामध्ये याला थोडा वेळ बुडवून ठेवायचं, म्हणजे काय कडेचं थोडंसं सुटल्यासारखं होतं आणि कुल्फी व्यवस्थित बाहेर येते. आणि याला ट्विस्ट करून काढायचं. हे बघा किती मस्त कुल्फी तयार झाली आहे. टेक्स्चर बघा कसलं परफेक्ट आलेलं आहे, हो की नाही. आता बाकीच्या कुल्फ्या मी अशाच काढते. तर फक्त दुधाचा वापर करून तयार केलेली मटका कुल्फी, मावा कुल्फी किंवा बालपणीची आठवण ती आपली साधी गाडीवरची कुल्फी म्हणतो ना, तीच कुल्फी तयार झाली. चवीला खूप भारी लागते बरं का. मुख्य म्हणजे असं टेक्स्चर जर तुम्ही बघाल तर किती छान असं दाणेदार आलेलं आहे. बघा कधी कधी कुल्फी अशी एकदम कडक होते, जर दूध नीट आटवलं नाही ना तर त्यात पाण्याचा अंश तसाच राहतो आणि कुल्फी अशी करकरीत लागते, म्हणजे ना त्याच्यात ते बर्फाचे कण लागतात. त्यामुळे दूध व्यवस्थित आटू द्या आणि मग सेट करायला ठेवा. किती सोपं आहे. दूध अर्धं आटवायचं, साखर घालायची, पुन्हा आटवून घ्यायचं, काजू आणि बदामाची पावडर घालायची असेल तर घाला, नाही घातली तरी चालेल, आणि कुल्फी सेट करायला ठेवा. बस इतकं सोपं काम आहे. तुम्ही सुद्धा ही कुल्फीची रेसिपी नक्की करून बघा. तुमच्या काही कुल्फीच्या आठवणी असतील तर मला कमेंटमध्ये सांगा. पुन्हा भेटूया तशाच एका नवीन व्हिडिओमध्ये. तोपर्यंत धन्यवाद.